भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कागल तालुक्यातील केंबळी येथील नालंदा बुद्ध विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन करण्यात आले. यानंतर पंचशील त्रिशरण पठण करण्यात आले. यावेळी बौद्ध समाजातील उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विहाराला या कोल्हापूर जिल्ह्याचे डेप्युटी सी ओ मानेसाहेब, बी डी ओ, तहसीलदार अशा अनेक दिग्गज लोकांनी, अधिकाऱ्यांनी या विहाराला भेट देऊन आम्हाला उपकृत करण्याचं काम प्रामुख्याने केलं आहे. विशेष करून या मी, मी गावच्या केंबळी गावचा अभिमान सांगेल, या गावचे जे सर्व ग्रामस्थ आहेत, विशेष करून ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सर्व संस्थांचे पदाधिकारी आम्हाला छान प्रकारे सहकार्य करून या विहाराला शु-, शु-, सुशोभित करण्याचं काम प्रामुख्याने या वि-, केलेलं आहे. विशेष करून मी या गाव गावचं खास करून आ-, आ-, आभार मानेन की त्याने आम्हाला सहकार्य केले. विशेष करून मी एक बाब खास करून सांगेल की आमच्या बौद्ध बांधवांच्या विहारमध्ये विशेष महिलांची उपस्थिती अतिशय चांगल्या प्रकारे, आमच्यापेक्षा पुरुषांच्यापेक्षा महिला आ-, आ-, विशेष करून पुढं आहेत की ज्या ज्या वेळा आम्हाला प्रसंग येईल त्या त्यावेळा महिला त्या प्रसंगाला खूप चांगल्या प्रकारे तोंड देतात. कुठलाही उत्सव असू दे, बौद्धांचा उत्सव असू दे, बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव असू दे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सव असू दे किंवा अनेक जे महापुरुष आहेत त्या पुर-, पुरुषांच्या जयंत्या ह्या महिला विशेष करून खास बाब बघून साजरा करतात. पुन्हा मी, मी या महिलांना, मी सर्व भारतीयवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
तर बुद्धाची मूर्ती आपण सर्वांच्या सहकार्यातून प्रगती केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती जे स्थानिक जे आपल्या जे काही स्थानिक जे मुली होत्या त्या मुलीकडून ती संस्थेला भेट दिली, अर्पण करण्यात आली. आणि त्या एवढेच नव्हे तर ह्या संस्थेच्या माध्यमातून माध्यमातून संस्थेची प्रगती होऊन संस्थेची प्रगती होऊन समाजाची प्रगती झाली. समाजाची प्रगती होऊन मुलांना शिक्षण, आता मगाशी महिलांचे वाक्य वापरलं बाबा सहली संदर्भात, हे सहली संदर्भात अतिशय उत्कृष्ट प्रगती आहे. त्याच मध्ये सव सोल्युशन घेऊन महा मुला मुलींनी आता प्रत्यक्षात ह्या संस्थेच्या माध्यमात ह्या समाजामध्ये देऊन प्रार्थना केली जाते आणि दरवर्षी ह्या संस्थेची प्रगती होऊन पुढची वाटचाल करतात. आता नवीन मध्यंतर सरांनी जे हे सांगितलं.
आता इथून पुढे ही जी चालू आहे प्रगती ती <clears throat> या विहारासाठी व मोठमोठे लोक, व्ही आय पी लोक इथे भेट देऊन गेलेले आहेत. तसेच या आम्ही जे स्वराज्य फाउंडेशन उभा केलेलं आहे आणि ते श्री संभाजीराजे स्टडी सर्कल व वाचनालय चालू केलेलं आहे. यामध्ये आमच्या गावातून ल ज्या लोकांनी आम्हाला भरभरून मदत जी केलेली आहे ती अवलोकनीय आहे की कारण आम्ही हा नुसते त्यांना एक हाक मारली आणि त्यांनी ते आम्हाला त्या पद्धतीची हे दिलेलं आहे, मदत जी केलेली आहे ती लाखाच्या पटीत केलेली आहे. असेच आमचे आमच्या गावाचे आम्हाला भरपूर असे सहकार्य लाभलेलं आहे. गावात कधीही आमच्या की असे म जातीभेद मानला जात नाही आणि तो सगळे गण गुणागोविंदाने आम्ही राहतो आणि ह्या स्ट स्टडी सर्कलला.
सर्वांना सविनय जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, सर्वांना जयंतीच्या खूप शुभेच्छा. आपले नालंदा बौद्ध विहार बांधल्यापासून आपल्या महिलांच्यात किंवा मुलांच्यात असू दे, फू खूप फरक झालेला आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांच्यात बदल झालेला आहे. परत नालंदा बौद्ध विहारमध्ये आमची रोज संध्याकाळी त्रिशरण पंचशील घेऊन वंदना होते. वर्षातून एकदा आमची धम्मसहल निघते. जवळजवळ पन्नास लोकांची धम्मसहल जाते. किमान चार ते पाच दिवस आम्ही सहलीसाठी बाहेर जातो. परत यावर्षी पण आम्ही औरंगाबाद अजिंठा लेणीच्या लेणी बघायसाठी बघण्यासाठी सहल काढणार आहोत. शाळेतून आम्ही सहसा मुलांना सहलीसाठी पाठवत नाही. आम्ही वर्षातून एकदा धम्मसहल सर्वांच्यासाठीच काढतो.